तो मी विनय काकाबरोबर जेव्हा काम करायचो तेव्हा बॉस नेहमी म्हणायचा की 50% of the war is won if your actor looks the character.
क्या बात आहे, वा.
त्या संहितेवर हर्षदनी खूप सुंदर पद्धतीने ते काम केलं आहे. निखिलसारखा निर्माता आणि हर्षदसारखा निर्माता त्या संहितेच्या मागे उभा आहे. नीड आणि वॉन्ट ह्याच्यामधली, की मला हे हवं आहे आणि मला ह्याची गरज आहे.
मराठी रंगभूमीवर दरवेळेला नवनवीन प्रयोग येतच असतात, नवनवीन संहितेचे, नवनवीन धाटणीचे नाटक आपल्याला बघायला मिळतातच आणि खरंच खूप सुंदर पद्धतीने मराठी रंगभूमीला सोन्याचे दिवस आले असं बोलायला काहीच हरकत नाही, कारण का प्रत्येक मराठी नाटक तेवढाच चांगल्या पद्धतीने गाजते सुद्धा आणि प्रत्येक येणारा प्रेक्षक ते नाटक बघून सुखावतोय सुद्धा. आणि या सगळ्या वर्दळीमध्ये एक नवं कोरं, एक नव्या संहितेचं नाटक आपल्या भेटीला येणार आहे. नाटकाचं नाव आहे लागली रे पैज आणि त्याच नाटकाचे दिग्दर्शक माझ्यासोबत आहेत. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. सर, जसं मी सुरुवात केली की खरंच खूप चांगल्या पद्धतीने मराठी प्रेक्षक रंगभूमीकडे वळला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये कुठेतरी रंगभूमीपासून लांब गेलेला प्रेक्षक आता तेवढंच प्रेम सिनेमावर सुद्धा दाखवतो आणि रंगभूमीला सुद्धा तेवढंच प्रेम देतोय. आणि या सगळ्या वर्दळीमध्ये एक नवं कोरं नाटक, एक नवीन संहितेचं आणि काहीसं आत्ताच्या जनरेशनला साजेसं असं नाटक घेऊन येत आहे. दिग्दर्शकाच्या डोक्यामध्ये कल्पना एक साहजिक असतंच असतं, पण जेव्हा दिग्दर्शक, रायटर ह्या सगळ्या गोष्टी असतात, पण जेव्हा एका लेखकाचं नाटक आपल्याकडे येतं तेव्हा दिग्दर्शकामध्ये लपलेला लेखकसुद्धा जागा होतो का की अरे किती सुंदर संहिता आहे आणि या संहितेवर आपण दिग्दर्शक म्हणून काम करणार आहोतच, पण जर लेखक म्हणून सुद्धा असतो ना तर एक वेगळा ट्विस्ट आला असता. काय सांगाल?
100%. ज्या क्षणाला ह्या नाटकाचा विचार डोक्यात आला तेव्हापासून मी आणि हर्षद एकत्र काम करायला लागलो. त्या संहितेवर हर्षदनी खूप सुंदर पद्धतीने ते काम केलं आहे. निखिलसारखा निर्माता आणि हर्षदसारखा निर्माता त्या संहितेच्या मागे उभा आहे. वेगळेपण म्हणाल तर किंवा दिग्दर्शकाच्या मनातला लेखक डोकं वर काढतो का, तर 100% काढतो. आणि तर जरी डोकं वर काढलेलं असलं तरीसुद्धा तुमचा लेखक जर तुमच्याबरोबर ते डोकं वर काढण्याला तेवढाच सपोर्ट देत असेल, तेवढंच ॲप्रिशिएशन देत असेल, तर ती अख्खी एक असणारी प्रोसेस खूप सोपी होऊन जाते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरोबर बरोबर.
म्हणजे जेव्हा हे नाटकाचं लेखन चालू होतं, आम्ही जवळजवळ 4-4.5 महिने हे नाटक लिहिलं, तेव्हा प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट, प्रत्येक आणि प्रत्येक सीन हा आम्ही डिस्कस करून मगच तो फायनल करून तो कागदावर उतरवला जात होता. प्रोसेस खूप मस्त होती, कारण एक साधारण समवयीन लेखक आणि समवयीन दिग्दर्शक हे जेव्हा काम करायला लागतात तेव्हा एकतर त्याचं बर्डन राहत नाही आणि दुसरी गोष्ट तुम्हाला तुमचं जे म्हणणं आहे किंवा मला एखादा सीन किंवा एखादा प्रसंग कसा दिसतो आहे हे लेखकापर्यंत पोचवणं आणि लेखकाने ते माझ्यापर्यंत पोचवणं ही प्रोसेस खूप सोपी होऊन जाते.
बरोबर. बरोबर. विचार पटण्यासारखे असतात असं बोलायला काही हरकत नाही. नक्की.
100%. आणि जसं तू आत्ता म्हणालास की नव्या पिढीचं किंवा नवीन एका संहितेचं, एका फ्रेश संहितेचं हे नाटक आहे. पिढीचं मी नाटक आहे नक्की म्हणीन, पण नवीन फ्रेश नाटक आहे हे मी सुद्धा नक्की म्हणीन. पण दुसरी गोष्ट मी एक नक्की सांगू इच्छितो की हे घरातल्या लहान मुलापासून ते वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांनी बघण्यासारखं आणि एन्जॉय करण्यासारखं नाटक आहे.
क्या बात आहे, वा.
हे त्यांचं नाटक आहे, हे एका कुटुंबाचं नाटक आहे, हे एका कपलचं नाटक आहे. आज आपण एक खूप खूप थिन लाईन असते नीड आणि वॉन्ट ह्याच्यामधली, की मला हे हवंय आणि मला ह्याची गरज आहे, तर तुम्हाला काय हवंय आणि तुमच्या गरजा काय आहेत हे ह्याच्या बाबतीतलं तुमचे जरा डोळे उघडणारं हे नाटक आहे.
बरोबर.
त्यामुळे मजा आहे, फ्रेश जोडी आहे. सुप्रियाताईसारखी एक अनुभवी अभिनेत्री आहे माझ्याबरोबर, शंतनूसारखा अजून एक नवीन फ्रेश मुलगा आहे, साई पियुषचं म्युझिक आहे, त्याच्यानंतर अमृता काकतकरनी कॉस्ट्युम्स केलेत. कॉस्ट्युमसुद्धा तुम्हाला एका वेगळ्या प्रकारे, वेगळ्या ढंगाचे आजचे, कारण आम्ही ह्याला असा प्रयत्न केला आहे की नाटकाला सुद्धा एक छान व्हिज्युअल देऊन आम्ही सगळे कपडे हे डिझायनर क्लोथ्स कस्टमाइज्ड करून वापरलेले आहेत.
क्या बात आहे, वा.
सो आहे काही गोष्टींचा प्रयत्न केला आहे.
नक्कीच नक्कीच. नाही, तुम्ही आता कास्टिंग संदर्भात विचारलं ना, त्याबद्दलच विचारायला आवडेल की एक जेव्हा नवीन जोडी येते ना किंवा एक फ्रेश जोडी येते ना, तेव्हा दिग्दर्शकाला घेऊन त्या जोडीबद्दल वेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो. पण कधी कधी कुठे कुठे एक भीती बोलण्यापेक्षा एक थिन लाईन असते, जसं तुम्ही बोललात की ती जोडी प्रेक्षकांना सुद्धा तेवढी साजेशी वाटेल का, कारण का प्रेक्षकांनी ह्याच्या आधी अनेक जोड्या बघितल्या असतात, पण यशोमन आणि रुमानी ही एक्स्ट्रीम दोन टोकाची माणसं तुम्ही घेऊन येत आहे. कास्टिंगबद्दलच मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की जेव्हा आपण कास्टिंग करतो तेव्हा नाटकाचा दिग्दर्शक आधी संहिता बघून कास्टिंग करतो की त्या संहितेला साजेसे असे ते दोघं कलाकार समोरच होते?
ओके, मग मी विनय आपट्यांचा शिष्य आहे. सो मी विनय काकाबरोबर जेव्हा काम करायचो तेव्हा बॉस नेहमी म्हणायचा की 50% of the war is won if your actor looks the character.
क्या बात आहे, वा.
त्यामुळे हे दोन्ही ॲक्टर्स किंवा हे चारही ॲक्टर्स माझी कॅरेक्टर्स दिसतात म्हणून ती कन्व्हिन्सिंग होऊन जातात. ते कन्व्हिन्स म्हणजे मला काय कुठलीही गोष्ट कन्व्हिन्स करावी लागत नाही. त्या कॅरेक्टरची असलेली एक धाटणी, त्या कॅरेक्टरचा असलेला एक स्वभाव, त्या कॅरेक्टरचं असलेलं एक वागण्याची पद्धत, राहण्याची पद्धत, हे सगळं खूप जास्ती यशोमान आणि रुमानीसारखं होतं.
बरोबर बरोबर,
किंवा सुप्रियाताई नी असं कधी काम ह्याच्या आधी केलेलं नाही, पण ती त्या वंदनाच्या कॅरेक्टरला इतकी फिट बसत होती की म्हणूनच ते कास्टिंग करायला खूप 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 वेळ लागला, खूप त्राससुद्धा झाला. कारण गोष्ट कन्व्हिन्सिंगली कोण पोचवू शकेल, त्यातनं मग अनेक फॅक्टर्स आजूबाजूला असतातच, लोकांचा ॲक्सेप्टन्स आणि
नक्कीच. निर्मात्यांचा ॲक्सेप्टन्स ते सुद्धा महत्वाचं आहेच आता.
माझे निर्माते ह्या बाबतीत खूपच फ्लेक्झिबल होते.
वा.
म्हणजे माझ्या नशिबानी मला आत्तापर्यंत माझे मिळालेले निर्माते, म्हणजे मी आत्ता एक हॉलिवूड फिल्म केली, इंडो अमेरिकन फिल्म केली, माझी पहिली हॉलिवूड आणि करेज नावाची फिल्म, तर आत्ता शिकागो इंटरनॅशनलला, वर्ल्ड इंडिपेंडंट सिनेमा अवॉर्ड्सला मला best feature, best special jury आणि असं सगळं इंटरनॅशनली मी वॉर्नर ब्रदर्सला माझं प्रीमियर केलं. त्या सिनेमाचे सुद्धा जे निर्माते होते किंवा निखिल स्पेशली इथे हर्षद, हे खूप फ्लेक्झिबल होते. काय आहे, कुठलीच कला, एनी फॉर्म ऑफ आर्ट हे कोणा एकाचं काम नाही आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच,
It is always a team effort. जितका कन्सेन्सस प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला मिळत जातो, तुम्ही तो मिळवत जाता, तितकं ते छान होत जातं.
बरोबर, नक्कीच नक्की नक्कीच.
सो असं आहे.
नाही, जसं मी सुद्धा सुरुवातीला बोललो आणि तुम्ही सुद्धा त्या गोष्टीला मान्य केलेत की एक नव्या पिढीचं, नव्या धाटणीचं असं आहे, पण प्रत्येक वयोगटाला साजेसं असं नाटक असणार आहे की जेव्हा अशी नवीन नाटकं येतात ना तेव्हा नवीन प्रयोग प्रेक्षकांना बघायला सुद्धा आवडतात, कारण का तोच रटाळपणा किंवा तीच एक लाईन धरत जर प्रेक्षक बघायला गेला तर प्रेक्षक सुद्धा थोडाफार प्रमाणामध्ये मागे सरकतो. 21 तारखेला आपला शुभारंभाचा प्रयोग आहे, ग्रँड रिहर्सल आज बघायला मिळणार आहे. म्हणजे मी आल्यापासून बघतो की अरे लाईट आले का, प्रोजेक्टर लावा का, ही सगळी धावपळ दिग्दर्शकाची असते असते. पण आता 21 तारीख येते, दिग्दर्शकाच्या मनातला प्रेक्षक किती उत्सुक आहे त्याच्या नाटकाला बघायला किंवा एक प्रेक्षक म्हणून लागली रे पैज कशा पद्धतीने तुम्ही बघताय?
प्रेक्षक म्हणून ऑलरेडी माझं नाटक अनेक वेळा बघून झालंय असं मी म्हणेन, कारण मनात हां ती एन्झायटी आहेच, ती एन्झायटी असलीच पाहिजे.
शुभारंभाचा प्रयोग शुभारंभाचा प्रयोग असतो. येस, नक्कीच.
माझ्या प्रत्येक सिनेमाचा पहिला शॉट घेताना सुद्धा मला एन्झायटी असते. तसंच आता हे माझं चौथं नाटक आहे, त्याच्यानंतर तरीसुद्धा एन्झायटी तीच आहे. आणि कृष्णाच्या कृपेनी उत्तम होणारच आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल डाऊट नाही आहे, पण सगळं छान आणि परफेक्ट झालं पाहिजे ह्याच्याकरताचा हा प्रयत्न आहे.
नक्कीच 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 नक्कीच. नाही, तुम्ही जे बोलत ना त्याच्यावर मला एक राजेश देशपांडे यांची एक ओळ आठवली, कारण का आम्ही त्यांचे इंटरव्ह्यू सुद्धा करतो तेव्हा ते दर इंटरव्ह्यू बोलतात की जास्तीत जास्त काय होईल तर ह्याचा सुपरहिट होईल.
एक्झॅक्टली.
सो आपलं नाटक सुद्धा तेवढंच गाजणार आहे. 21 तारखेला प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. दरवेळेला आपण प्रेक्षकांकडून कलाकारांना बोलतो की आव्हान करा, पण मी आज बोललो की दिग्दर्शकाला सांगेन आव्हान करा असं नाही, पण ते नाटक बघितल्यानंतर जेव्हा प्रेक्षक आपल्या नाट्यगृहामध्ये येईल, इंटरवल असेल, मधला अंक असेल, त्याच्यानंतर दुसरा अंक सुरू झाल्यावर जेव्हा प्रेक्षक गेटमधून बाहेर जाईल तो प्रेक्षक सोबत काय घेऊन जाईल?
हे नाटक बघितल्यानंतर प्रेक्षक कुठल्याही म्हणजे कुठल्याही वयाचा किंवा कुठल्याही, मी जसं म्हणलं तसं कुटुंबातल्या लहानातल्या लहानात मुलगा ते वयस्कर व्यक्ती, एक गोष्ट मात्र बरोबर नक्की घेऊन जाईल, इज त्यांनी कधीतरी जगलेल्या त्यांच्या गोड आठवणी.
वयस्कर, क्या बात आहे, वा
It is a nostalgia. तो इफेक्ट पण थोडासा नॉस्टॅल्जिक आहे आणि तुम्हाला आठवणींच्या जगात घेऊन जाणारं असा हा अनुभव आहे.
वा,
गोड, कडू, तिखट, तुरट असा सगळाच अनुभव आहे. कारण प्रत्येक वेळी आठवणी काही ह्या गोडच असतात असं नाही, किंवा काही आठवणींमुळे आपण कदाचित आपल्या व्यक्तिरेखेमध्ये सुद्धा बदल आणतो.
क्या बात आहे. गोडच असतात तशा नाही किंवा तिखटच असतात असं सुद्धा नाही. बरोबर,
काही ठिकाणी कान उघडणी करायची पण गरज असते.
नक्कीच नक्कीच
सो हा सगळा अनुभव तुम्हाला हे नाटक देऊन जातं.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. 21 तारखेनंतर भेटायला मला खरी रंगत येणार आहे, कारण नाटक बघितल्यावर खूप सारे विचार आणि खूप सारे प्रश्न माझ्या डोक्यात येतील. तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद letsup गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण मोठ्या कास्टला all the very best.
Thank you, thank you, thank you. Hare Krishna. Thank you.